मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेटचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला आपण पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज संदर्भात मिळणारे अपडेट आणि त्या संदर्भात संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे एक ऑक्टोबरची मोठी अपडेट, पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. आरबीआय मार्फत पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट केले निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात माहिती जाणून घेऊया. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआय ने पेन्शनधारकांसाठी केल्या महत्त्वपूर्ण काही सूचना जारी, जाणून घ्या त्या सर्व सूचना. आरबीआय ने कोणत्या सूचना दिल्या आहेत, पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट कसे आहेत, आता करा ते अपडेट पूर्ण. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पेन्शनधारकांसाठी आरबीआयचे अपडेट म्हणजे स्टेट बँक ऑफ रिझर्व्ह बँकेने दिलेले अपडेट जाणून घेऊया. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात स्पष्टीकरण करूया. आजच्या ब्रेकिंग न्यूज संदर्भामध्ये ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात संपूर्ण माहिती. ब्रेकिंग न्यूज, पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची अपडेट आली. आरबीआय ने ही अपडेट जारी केली आहे. ती अपडेट या संदर्भाने आहे, जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शनधारक पेन्शनवर अत्यंत महत्त्वाचे अपडेट. भारतीय रिझर्व्ह बँकेने पेन्शन धारकांना जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शनवर महत्त्वाचे अपडेट आणि आदेश जारी केले आहे. ते अपडेट पाहूया. आरबीआय ने जीवन प्रमाणपत्रासाठी आदेश देण्याऐवजी पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी डिजिटल सेवा जीवन प्रमाणपत्र सुरू केली आहे. आणि डिजिटल सेवा ही पेन्शनधारकांना ऑनलाईन जीवन प्रमाणपत्र केंद्रावर जाऊन बायोमेट्रिक्स प्रमाणीकरणद्वारे जीवन प्रमाणपत्र सादर करता येणार आहेत.
तर पेन्शनधारकांना त्यासाठी आवश्यक असणारा महत्त्वाचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि इतर आवश्यक माहिती देऊन बायोमेट्रिक पडताळणी करावी लागेल. जीवन प्रमाणपत्र जमा करण्याची प्रक्रिया, जीवन प्रमाणपत्र पोर्टलवर नोंदणी करा आणि पेन्शनधारकांनी राष्ट्रीय सरकारी सेवा किंवा जीवन प्रमाण ॲपच्या मदतीने पेन्शनधारक नोंदणी करू शकतात आणि त्यांनी करावी लागणार आहे. बायोमेट्रिक प्रमाणीकरण हे महत्त्वाचे मानल्यामुळे आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर देऊन ओ टी पी द्वारे प्रमाणीकरण करावे लागेल. माहिती कशी भरावी या संदर्भातली पोर्टलवर सर्व सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानंतर पेन्शनधारकांचे नाव, पी पी ओ नाव, बँक खाते, बँकेचे नाव यासारखी आवश्यक लागणारी माहिती भरावी लागणार आहे. डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करताना काही गोष्टी ध्यानात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. बायोमेट्रिक्स पडताळणीनंतर डिजिटल प्रमाणपत्र तयार होते, त्याची नोंदणी मोबाईल वर एस एम एस द्वारे संदेश प्राप्त होतात. आरबीआयचे प्रत्यक्ष या संदर्भातले आदेश आहेत. आरबीआयने पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र जमा करण्यात येणाऱ्या गैरसोयीची दखल घेतली आहे. बँकांनी यासाठी डिजिटल सेवा सुरू करण्यास आणि जे वृद्ध किंवा आजारी आहेत त्यांच्या घरी जाऊन जीवनपत्र जीवन प्रमाणपत्र जमा करण्याची सुविधा करण्यास सांगितले आहे. वेळेचे महत्त्व लक्षात घ्या आणि आपलं प्रमाणपत्र सादर करा. जर प्रमाणपत्र जमा न केल्यामुळे पेन्शन थांबली तर ती त्वरित पूर्ववत करण्यास यावी आणि वेळेत पेमेंट न झाल्यास आठ टक्के दरांना पेन्शनधारकाने पेन्शनधारकांना मोबदला देण्याची सूचना केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.